हाय फ्रेंड्स, हे बघा, आम्ही आता चाललो आहे गणपती बघायला. हे बघा, माझ्या मैत्रिणीची फॅमिली, आम्ही पूर्ण फॅमिली सकट दोन्ही फॅमिली मिळून आम्ही गणपती बघायला चाललो आहे. मुलांना पण आता गणपतीच्या सुट्टी सुट्टी असतं. मग ह्या वर्षी म्हटलं गावी नाही गेली गणपतीला नाहीतर आम्ही दरवर्षी गावालाच जातो गणपतीला. म्हटलं ह्या वर्षी मुंबईला आहे तर म्हटलं आज मोठ्या मोठ्या गणपती म्हटलं जरासं जरा फिरून बघूया. मुलं पण सारखं म्हणत होते, मम्मी चल गणपती बघायला जाऊया. हे बघा, मूर्त्या किती छान असतात गणपतीच्या, असे बघण्यासारखे असतात मुंबईला गणपती. मी किती वर्षांनी बघा आज बाहेर असं मी गणपती बघते मोठ्या, एवढी वर्षे मी मुंबईमध्ये असून. हे बघा, गणपती इथे किती गर्दी आहे. चिंचपोकळीचा गणपती बघा किती गर्दी तिथं. मला असं मित्राच्या ओळखीने डायरेक्ट गेली, जरा पुढे दर्शन वगैरे घेतला, तेवढंच वेळ पण वाचला. नाहीतर तिथे 2-2 तास लाईनीला उभं राहायला लागला असता. इथं पाठीमागे खूप लाईनीला उभं राहिलेले. आम्ही लांबूनच दर्शन घेतलं. म्हणलं आम्हाला परत संध्याकाळचं म्हटलं, लहान मुलं होते सोबत.